रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खव्यापासून गुलाबजाम. तर गुलाबजाम बघा किती छान असे मस्त झालेले आहे आणि खूप रसरशीतसुद्धा झालेले आहे. बघा मी एक तोडून दाखवते. तर बघा गुलाबजाम किती छान असे मस्त रसरशीत झालेले आहे. तर खूप छान असे आपलेवाले खव्याचे गुलाबजाम तयार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते आज आपण बघूया. तर इथं खवा आणि गुलाबजामुनचे दोन पॅकेट घेतलेले आहे. तर हे दोन पाकिट आणि खवा एकत्र केलेला आहे. इथं खवा एक किलो घेतलेला आहे, दोन पाकिट घेतलेले आणि पीठ मळण्याचं चालू आहे. तर बघा एकसारखं. तर इथं वहिनीनं माझ्या आधीच पीठ मळायला घेतलेलं होतं. खवा एक किलो घेतला होता, दोन गुलाबजामचे पाकिट घेतले होते आणि पीठ छान असं मस्त एकत्र करून घेतलं होतं दोन्ही पण. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळण्याचं काम चालू होतं. मी तुम्हाला ते आधीच दाखवणार होते, पण वहिनीनं एकत्र केल्यानंतर मला आवाज दिला, तोपर्यंत वहिनीचं एकत्र झालेलं होतं पीठ. तर आता या पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावाले छोटे छोटे गोळे लगेचच करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने पीठ झालेलं आहे बघा. आता इथे या असे छोटे छोटे गोळे तयार करून लगेचच आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गुलाबजाम तयार करून घ्यायचे. तर सगळे गुलाबजाम आता आपण असेच तयार करून घेऊया. तर इथं सर्व गुलाबजाम आपल्याला तयार आहेत. तर बघा गुलाबजामसाठी इथं आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर दीड किलो आपल्याला इथं साखर घ्यायची आहे. एक किलो आपल्याला खवा आणि पीठ आहे. तर इथे दीड किलो साखर घेऊया आणि पाक तयार करून घेऊया. दीड किलोसाठी पाणी आपल्याला चार ग्लास घालून घ्यायचे आहेत. तर इथं मोठ्या शेगडीवर आपण पाक ठेवून घेतलेला आहे. पाक तयार करून घेऊया. इथं आपले सर्व गुलाबजाम तयार आहेत. आता पाक तयार करून घेऊया. पाक छान उकळलेला आहे आपल्याला. तर इथं आपल्याला दोन तीन थेंब लिंबाचा रस घालायचा, घोटभर दूध घालून घ्यायचे आणि पाकाची छान अशी मळी काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने मळी वरती येते. तर आपल्याला चाळणीच्या साहाय्याने अशी मळी काढून घ्यायची आहे पाकावरची. सर्व मळी अशा पद्धतीनेच काढून घ्यायची. दूध आणि लिंबू टाकल्यानंतर तेव्हाच मळी लगेच वरती येते. तर लगेच आपल्याला मळी अशा पद्धतीने काढून घेत जायची. पाक छान असा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आणि एक तारी अशी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा. पाक तयार झालेला आहे. गुलाबजाम तळायला लगेचच आपण कढई ठेवून घ्यायची. पाक साईडला ठेवून द्यायचा आणि लगेचच आपण गुलाबजाम तळून घ्यायचे. इथे कढई ठेवून घेतलेली आहे. तर इथं तेलाला थोडंसं असं ताव आलेला आहे आणि लगेचच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच आपण गुलाबजाम तळायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे मंद आचेवर आणि लगेचच आपल्याला साईडला काढून घ्यायचे गुलाबजाम. तर इथं आपले गुलाबजाम सगळे तयार आहेत. गुलाबजामावरती पाक सोडून घ्यायचा आहे आपल्याला.
पाक डायरेक्ट वरतूनच ओतून घ्यायचे आपल्याला. इथे कढईमध्ये पाक ओतून घेतलेले आपण डायरेक्ट आता भिजल्यानंतरच बघूया. गुलाबजाम छान भिजून देऊया.
तर आपल्याला खव्याचे गुलाबजाम किती छान असे मस्त झालेले आहेत आणि खूप छान असे मुरलेले पण आहेत. तर मी तुम्हाला आता एक फोडूनसुद्धा दाखवणार आहे. आपण एक काढून घेऊ आणि फोडून बघूया. तर इथे एक गुलाबजाम आपण फोडून बघू. छान असे आपल्याला गुलाबजाम झालेले आहेत खव्याचे. तर आतूनसुद्धा खूप छान असे मस्त भिजलेले आहेत बघा. किती छान असे मस्त आपल्याला गुलाबजाम तयार आहे खव्याचे. खव्यापासून आणि दोन गुलाबजामचे पाकिट वापरलेले आहे तिथं. तर एकच नंबर असे आपल्याला गुलाबजामू झालेले. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.
या पद्धतीने गुलाबजाम बनवून बघा.